Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान भडवा है, नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भडवा है. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान.
काश्मीर येथील पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा साताऱ्यात मुस्लिम समाजाकडून पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध, तर वाठार स्टेशनमध्येही पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान भडवा है, नीम का पत्ता कड़वा.
साताऱ्यातील पोवई नाका येथे सकल मराठा मुस्लिम समाजाकडून काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय या घोषणा देऊन मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचा झेंडा जाळून याचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी मोदी सरकारला संबंधित अतिरेक्यांवर कठोरातील कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर काश्मीरमधील पहलगाम येथील हल्ल्याचा वाठार स्टेशन येथील मुस्लिम समाजाने पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत निषेध केला. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे फिरण्यासाठी गेलेल्या पर्यटकांवर अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा वाठार स्टेशन परिसरातील मुस्लिम समाजाने निषेध व्यक्त केला आहे. यावेळी मस्जिदच्या स समोर सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देऊन संबंधित आरोपींवर मोदी सरकारने कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यावेळी या घडलेल्या घटनेचे निवेदन वाठार पोलीस स्टेशन येथे मुस्लिम समाजाकडून देण्यात आले. Bureau report, Lokrashtra.
Chhatrapati Sambhaji Maharaj की जय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. डॉक्टर.
खऱ्या अर्थाने जे कृत्य झालेलं आहे ते मानवतेला काळीमा फासणारं कृत्य आहे. काही लोक मुद्दामून या गोष्टीचा राजकारण करू बघत आहेत, पण खऱ्या अर्थानं भारताला एक संघ राहून या परिस्थितीला सामोरे जायची आज ठिकाणी या ठिकाणी गरज आहे. या अर्थाने आज आम्ही सक-, स-, सकल मराठा मुस्लिम समाज जो खऱ्या अर्थाने या गोष्टीचा निषेध करायसाठी आम्ही या ठिकाणी बाहेर आलो. या ठिकाणी आम्ही पाकिस्तानचा झेंडा पाडला, हे आमच्या राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून पाडला.
तिथं कोण जिथे तिथं जी लोक शहीद झाले ते हिंदू मुसलमान असतील, हिंदू असतील, पण ते सगळ्यात पहिल्यांदा भारतीय आहेत. आणि आमच्या भारतीय बांधवाचा जर रक्त कोणी सांडत असेल तर त्या आश-, त्याला आश्रय देणाऱ्या त्या पाकिस्तानी सरकारचा आम्ही निषेध, त्या लोकांना आश्रय देणार म्हणजे ज्यांनी त्यांचं रक्त सांडलं त्या लोकांना आश्रय देणाऱ्या त्या पाकिस्तान सरकारचा खऱ्या अर्थानं आम्ही निषेध करणं गरजेचं आहे. त्या आमच्या बहिणीचं कुंकू पुसायचं पाप ज्या सरकारने केलेलं आहे त्या सरकारचा आज आम्ही झेंडा फाडून या ठिकाणी त्याचा निषेध केलेला आहे. खऱ्या अर्थानं आम्ही मोदीजींना विनंती करतो की मराठा मुस्लिम समाजातर्फे आम्ही चार हजार तरुण द्यायला तयार होतो, आम्हाला गोळ्या द्या, आम्ही दोन तासाच्या आत इस्लामाबाद भारतात समाविष्ट करून घेऊ. कारण खऱ्या अर्थानं या वेदना प्रत्येक भारतीयाला झालेल्या आहेत. प्रत्येक भारतीय हा त्या हल्ल्यापासून म्हणजे त्रासला गेलेला आहे, त्या वेदना बघितले बघवल्या जात नाहीयेत. खऱ्या अर्थानं आमच्या निष्पाप नागरिकांवर हल्ला करायचा अधिकार त्यांना दिला किंवा त्यांना सांगितलं गेलं, हे दोन वेळा घडलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा सव्वीस अकराला आपण बघितलेलं आहे, निष्पाप लोकांवर हल्ला केला, त्यानंतर आत्ता हल्ला केला. अशा तीव्र या हल्ल्यांचा आम्ही तीव्रपणे निषेध करतो. पाकिस्तान मुर्दाबाद, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
परवाजी झालेल्या बेहाड हल्ल्याचे सर्व समाज निषेध करतो की जी नापाक हरकत ह्या पाकिस्ताननं केली त्याच्यासाठी आम्ही त्यांचा निषेध जाहीर करतो. आणि मोदी साहेबांना आमचं एक विनंती आहे, जगाच्या नकाशावरनं एकच वेळ हा देश खतम करून टाका, त्याच्याशिवाय ही लागलेली कीड संपायची नाही. आणि ज्या लोकांनी निष्पाप लोकांची जीव गेला त्यांना आम्ही सर्वजण त्यांच्यासाठी आम्ही जाहीर त्यांचं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि अशा केलेल्या निंदनीला आम्ही कधीही खतपाणी घालणार नाही आणि त्यांचं जे आहे ते आम्ही निषेध करतो. आणि भारत मातेवरती ज्यांना ज्यांना हे कार्य केलं त्यांना संपवण्यासाठी सर्व समाजाची लोक पुढाकार घेतली आणि पाकिस्तानचा निष्णा नाबूद करून त्यांचा आम्ही धिक्कार करतो, धिक्कार करतो, धिक्कार करतो.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.